हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण पाहणार आहोत चमचमीत अशी methi kofta curry. ही methi kofta curry अतिशय टेस्टी बनते. सर्वात अगोदर आपण यासाठी लागणारं साहित्य बघू. इथं मी दोन चमचे भाजलेली खसखस घेतलेली आहे. दोन कांदे पातळ उभ्या आकारामध्ये चिरून भाजून घेतलेले आहेत. अर्धी वाटी भाजलेलं खोबरं, एक चमचा बडीशेप, दोन वेलचीचे दाणे घेतलेले आहेत, दोन छोटे दालचिनीचे तुकडे, एक चमचा जिरे, एक चमचा धने. धने, जिरे, बडीशेप, वेलची आणि दालचिनी आपल्याला न भाजताच वापरायची आहे. आता हे सर्व साहित्य आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊ. हे साहित्य आपल्याला एकत्रच वाटून घ्यायचं आहे. सुरुवातीला आपण हे कोरडंच मिक्सरला फिरवून घेऊ. आता यामध्ये थोडंसं पाणी टाकून परत आपण हे मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. या ठिकाणी बघा, हे वाटण तयार झालेलं आहे. आता इथं मी मेथीची एक जुडी निवडून घेतलेली आहे. पाणी टाकून मेथीची भाजी स्वच्छ धुवून घ्यायची आहे. मेथीची भाजी धुवून घेतल्यानंतर ती बारीक चिरून घ्यायची आहे. आता इथं कोफ्ते बनवण्यासाठी मी दीड वाटी बेसनचं पीठ घेतलेलं आहे. या पिठामध्ये एक चमचा ओवा टाकायचा आहे. यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकू, पाव चमचा लाल तिखट, चिमूटभर खाण्याचा सोडा टाकायचा आहे. आता हे सर्व पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे.
त्यानंतर चिरलेली मेथीची भाजी टाकून पिठामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. आता यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून आपण याचा घट्ट असा गोळा तयार करून घेऊ. हाताला थोडंसं तेल लावून घेऊन आपण याचे कोफ्ते तयार करून घ्यायचे आहेत. या कोफ्त्यामध्ये मी काजूचे बारीक तुकडे टाकलेले आहेत. तुम्हाला जर काजू टाकायचा नसेल तर तुम्ही नाही टाकला तरीही चालेल. हे कोफ्ते गोल आकारात किंवा उभट आकारामध्ये कोणत्याही आकारात आपण बनवून घेऊ शकतो. या ठिकाणी बघा सर्व कोफ्ते तयार झालेले आहेत. आता आपण हे तेलामध्ये फ्राय करून घेऊ. तेल चांगलं कडकडीत गरम झाल्यानंतर आपण त्यामध्ये कोफ्ते टाकून घ्यायचे आहेत. हे कोफ्ते आपल्याला लो फ्लेमवर फ्राय करून घ्यायचे आहेत, म्हणजे ते आतून कच्चे राहणार नाहीत. कोफ्ते सोनेरी कलर येईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे आहेत. या ठिकाणी बघा कोफ्त्याला गोल्डन कलर आलेला आहे. आता आपण हे कोफ्ते काढून घेऊ.
अशाच प्रकारे आपण बाकीचेही सर्व कोफ्ते फ्राय करून घ्यायचे आहेत. सर्व कोफ्ते फ्राय करून झाल्यानंतर आपण याची ग्रेव्ही तयार करून घेऊ. इथं मी कढईमध्ये दोन चमचे तेल घेतलेलं आहे. त्यामध्ये मोहरी, जिरे टाकायचं आहे. जिरे चांगले तडतडल्यानंतर त्यामध्ये आपण आलं आणि लसणाची पेस्ट टाकून घेऊ. लसूण सोनेरी झाल्यानंतर आपण यामध्ये तिखट टाकायचं आहे. तिखट आपल्या चवीप्रमाणे टाकायचं आहे. त्यानंतर मिक्सरला जे आपण वाटण तयार करून घेतलं होतं ते वाटण टाकून घेऊ. आता हे वाटण तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. इथं बघा, या वाटणाला चांगलं तेल सुटलेलं आहे. आता आपण यामध्ये हळद टाकून घेऊ. त्यानंतर चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. आता यामध्ये आपल्याला लागेल त्या प्रमाणामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे. ग्रेव्हीचा दाटसरपणा आपल्याला जेवढा पाहिजे तेवढा या ठिकाणी आपण ठेवू शकतो. आता इथं मी अर्धी वाटी दही फेटून घेतलेलं आहे, ते यामध्ये ॲड करते.
तुम्हाला जर दही वापरायचं नसेल तर तुम्ही या ठिकाणी टोमॅटोची प्युरीही वापरू शकता. आता चांगली उकळी आल्यानंतर आपण यामध्ये कोफ्ते टाकून घ्यायचे आहेत. कोफ्ते टाकल्यानंतर पाच ते सात मिनिटं आपल्याला उकळवून घ्यायचे आहेत. पाच ते सात मिनिटं उकळवून घेतल्यानंतर यामध्ये कोथिंबीर टाकून घेऊ. आता यावर आपण किसलेलं पनीर टाकायचं आहे. या ठिकाणी टेस्टी अशी ही methi kofta curry तयार झालेली आहे.